महापालिका कामगार युनियनचे पदाधिकारी यांची श्रमिक कार्यालय येथे जनरल सेक्रेटरी आनंद वायकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. सदर बैठकीमध्ये कामगार युनियनचे अध्यक्ष अनंत लोखंडे यांनी घरगुती कारणास्तव अध्यक्षपदावर काम करण्यास इच्छुक नसल्याबाबत काही पदाधिकारी यांच्यासमोर भावना व्यक्त केल्यामुळे आणि महापालिका कामगारांचे कोणतेही प्रश्न प्रलंबित राहता कामा नये अशी भावना अनेक पदाधिकाऱ्यांनी मांडली. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असल्यामुळे कामगार युनियनची सर्वसाधारण सभा आयोजित करणे शक्य नसल्याने तसेच कामगार युनियनचे सरचिटणीस आनंदराव वायकर यांच्याकडे महापालिकेबरोबर राज्य साखर कामगारांचे देखील काम असल्यामुळे अध्यक्षपद जास्त काळ रिक्त ठेवणे उचित होणार नाही. त्यामुळे सर्व पदाधिकारी यांनी घटनेतील तरतुदीनुसार एकमुखाने जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब मुदगल यांची महापालिका कामगार युनियन प्रभारी अध्यक्ष म्हणून तात्पुरत्या स्वरूपात निवड करण्यात आली. यावेळी कार्याध्यक्ष दीपक मोहिते, नंदू नेमाने, राहुल ससाणे, बलराज गायकवाड, महादेव कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अजित तारू, अजय सौदे आदी उपस्थित होते. अहमदनगर मनपा कामगार युनियनच्या प्रभारी अध्यक्षपदी सारसर आणि मुदगल यांची निवड झाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.